जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापुरातील प्रसिद्ध मेंदुरोग तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी शुक्रवारी रात्री आत्महत्या केल्यामुळे संपूर्ण Maharashtra तून हळहळ व्यक्त केली जात आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचं नाव वैद्यकीय क्षेत्रामध्ये सन्मानाने घेतलं जातं. त्यांनी इतक्या टोकाचं पाऊल का उचललं हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. दरम्यान शनिवारी त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात मोदी स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आलेत. पोलीस त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची या प्रकरणासंदर्भात चौकशी करणार आहेत. या प्रकरणी त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी चार दिवसानंतर पोलीस चौकशी होणार असल्याची माहिती पुढे आली आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी टोकाचं पाऊल कौटुंबिक वादातून उचलल्याची प्राथमिक माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. डॉक्टर वळसंगकरांसारख्या प्रतिष्ठित माणसानं टोकाचं पाऊल उचलल्यामुळं वैद्यकीय क्षेत्राचं मोठं नुकसान झालं आहे. डॉक्टर वळसंगकर यांनी त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये अखेरचा श्वास घेतला. त्यांनी आतापर्यंत मेंदूंविषयी हजारो रुग्णांना जीवनदान देण्याचं काम केलं. मेंदू विषयातील तज्ज्ञ म्हणून डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचं देशात नाव होतं. डॉक्टर वळसंगकर यांनी स्वतः गोळी झाडून घेऊन आत्महत्या का केली याचा तपास सोलापूर शहर पोलीस करतायत. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आपल्याला आपल्या स्वतःच्या रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडून आत्महत्या केली आहे. राहत्या घरी बेडरूमच्या आतमध्ये जो वॉशरूम आहे तिथं आत्महत्या केल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. डॉक्टर वळसंगकर यांनी आपल्या रिव्हॉल्व्हरमधून दोन गोळ्या झाडल्या असल्याची माहिती समोर आली आहे. सुरुवातीला एक गोळी झाडली, ती त्यांना लागली नाही, त्यामुळे त्यांनी दुसरी गोळी झाडली. आत्महत्येपूर्वी त्यांनी कुठे सुसाईड नोट लिहून ठेवली आहे का, ती आतापर्यंत मिळाली नाही. डॉक्टर वळसंगकर यांच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं असून पार्थिव कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आलंय. शनिवारी सायंकाळी शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आता पोलिसांच्या तपासात काय निष्पन्न होतं हे पाहण्यासारखं असणार आहे. कौटुंबिक वादातून आत्महत्येचा प्रकार समोर आल्याच्या चर्चेला उधाण आलंय. मात्र डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येच्या तपासात कुटुंबातील सदस्यांची चौकशी मात्र केली जाणार आहे.